नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. काबूलमध्ये झालेल्या हवाई हल्ल्यानंतर अफगाणिस्तान सैन्यानं डुरंड रेषेवरील पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला केला असून अफगाणिस्तान सैन्यानं काही पाकिस्तानी चौक्या ताब्यात घेतल्याचा दावा केला आहे. हेलमंड पाकिस्तानी आणि अफगाण सैन्यात तीव्र चकमकी झाल्याचं वृत्त आहे. या भागात तणाव वेगाने वाढत आहे आणि सीमेवरील परिस्थिती गंभीर आहे. अफगाण आणि पाकिस्तानी सैन्यातील चकमकीत आतापर्यंत बारा पाकिस्तानी सैनिक ठार झाले असून दोन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या लढाईत पाकिस्तानी सैन्याचं मोठं नुकसान झालं आहे. शनिवारी भाजपची पश्चिम विभाग आढावा बैठकीनंतर माहिती देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, युतीच्या संदर्भात आम्ही स्पष्ट निर्देश दिले आहेत. त्या संदर्भातील सर्व अधिकार आम्ही जिल्हा पातळीवर दिले आहेत. जिथे शक्य असेल तेथे प्रत्येक ठिकाणी युतीचा प्रयत्न केला जाईल. काही ठिकाणी युती शक्य होणार नाही तिथे आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढू. पण जरी स्वतंत्र लढलो तरी मित्र पक्षावर टोकाची टीका करायची नाही, असे निर्देश दिले आहेत. त्यामुळे परिस्थिती पाहून निर्णय घेतले जातील, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
त्या विभागातल्या महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती याचा आम्ही आढावा घेतो आहोत. आज पश्चिम महाराष्ट्राचा आढावा पुण्यामध्ये आम्ही घेतलाय. आता इथनं गेल्यानंतर कोकण विभागाचा आमचा आढावा मुंबईमध्ये आहे. या आढाव्यामध्ये मागच्या निवडणुकीत काय परिस्थिती होती, आता काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. युतीच्या संदर्भात काय परिस्थिती आहे याचा आम्ही आढावा घेतो. त्यांच्या अडचणी काय आहेत त्या आम्ही समजून घेतो. आणि पक्षाची संघटना म्हणून बूथची रचना असेल, निवडणुकीचं संघटन असेल, अशा सगळ्या गोष्टींच्या संदर्भात त्या ठिकाणी एक चर्चा करून पुढचे दिशानिर्देश हे देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत कोण युती आघाडी करत आहे हा त्यांचा प्रश्न आहे. लोकशाहीमध्ये कोणीही युती आघाडी करू शकतो, परंतु मला विश्वास आहे केलेल्या कामाच्या जोरावर महायुतीच जिंकणार. महायुती केलेल्या कामांच्या जोरावर निवडणूक लढवणार. पालिका निवडणुकीत महायुतीचा झेंडा फडकेल, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी मुस्लिम समुदायाचा भावना दुखवणारे वक्तव्य केल्यानंतर त्यावर अजित पवार म्हणाले, संग्राम जगतापांची भूमिका चुकीची आहे. त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवणार असल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलं आहे. पक्षाच्या विचारधारेच्या वेगळी भूमिका मान्य नसल्याचंही ते म्हणाले. दिवाळीची खरेदी फक्त हिंदू बांधवांकडूनच करा, असं वादग्रस्त आव्हान राष्ट्रवादीचे अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी केलं होतं.
मेट्रो मार्गिका सात गुंदवली ते ओवरीपाडाला मेट्रो मार्गिका नऊ पहिला टप्पा दहिसर ते काशीगाव असा जोडण्याच्या कामासाठी आवश्यक प्रणाली एकत्रीकरण आणि सुरक्षा चाचण्या हाती घेण्यात येत आहेत. या कारणामुळे बारा ते अठरा ऑक्टोबर या कालावधीत मेट्रो मार्गिका दोन ए दहिसर पूर्व डी एन नगर व मेट्रो मार्गिका सात या दोन्ही मार्गावरील सकाळच्या मेट्रो सेवा नेहमीपेक्षा थोड्या उशिराने सुरू होणार आहेत. हे तात्पुरती वेळापत्रकातील सुधारणा लाल मार्गिका विस्तार या प्रकल्पातील एक महत्त्वाचा टप्पा असून अंधेरी पूर्व ते मीरा भाईंदर दरम्यान अखंड व सुसंगत प्रवासासाठी अत्यावश्यक आहे. पश्चिम उपनगरातील प्रवास अधिक जलद आणि सोयीस्कर होणार आहे. नाशिकच्या सातपूर परिसरातील गोळीबार प्रकरणी पोलिसांनी प्रकाश लोंढे टोळीतील नऊ जणांना अटक केली आहे. धक्कादायक बाब म्हणजे आज काहीतरी मोठा विषय आहे या आशयाचा व्हिडिओ गोळीबाराच्या दिवशी लोंढे गँगकडून सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला होता. मध्यरात्रीच्या सुमारास एका बारमध्ये खंडणीच्या मागणीसाठी दहशत माजवण्याच्या उद्देशाने हा गोळीबार करण्यात आला. या घटनेत जखमी झालेल्या ग्राहकावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असलेला भूषण लोंढे आणि त्याचे आठ ते नऊ साथीदार अद्याप फरार आहेत. ज्या बारमध्ये गोळीबार झाला त्याचे संचालक डॉक्टर संजय शर्मा आणि विपिन पटेल हे देखील फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील नर्मदा काठावरील खर्डी खुर्द गावातील महिलांना सध्या माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक असलेल्या eKYC प्रक्रियेत मोठ्या अडचणींना सामोरे जावं लागत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार प्रमाणीकरण आणि ओ टी पीद्वारे के वाय सी आवश्यक आहे. परंतु गावातील इंटरनेट सिग्नलची अत्यंत दयनीय अवस्था असल्याने महिलांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. गावकरी सांगतात की नेटवर्क मिळवण्यासाठी महिलांना डोंगर चढावे लागते, झाडाच्या फांद्यांना काठीने मोबाईल अडकावे लागतात, तर काही जणी तासनतास टेकडीवर बसून सिग्नल मिळण्याची वाट पाहत बसतात. शासनाने दिलेल्या डिजिटल इंडिया संकल्पनेला अशा घटना एक प्रकारे आव्हान देत आहेत. शनिवारी लोअर परेल येथील पीव्हीआरमध्ये पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना राज ठाकरे यांनी हा सिनेमा महाराष्ट्राचा आहे, या सिनेमाला महाराष्ट्र उचलून धरेल असं म्हटलं. या कार्यक्रमाला मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार होते, परंतु पुण्यात सुरू असलेल्या बैठकीमुळे मुख्यमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाहीत. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.